नमस्कार, आज आपण नगर या ठिकाणी गवळी मेजर यांच्या अ, कांद्याच्या रोपाच्या प्लॉटवर आलो आहे. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या रोपामध्ये काय बदल आहे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार मेजर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर. मनोज गवळी.
बरं, तुम्ही आपल्या कांद्याच्या रोपासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे का?
केरनचं मार्गदर्शन घेतलं.
बरं, मार्गदर्शन घेतल्यानंतर तुम्हाला रोपामध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
काळुंखी आली आहे, पांढऱ्या मुळांची वाढ झाली आहे.
हां, म्हणजे हे बघा, आपण पाहू इथे, हे आपण उपटून पाहू, हे पांढऱ्या मुळांची वाढ चांगली आहे आणि बघा गाठ पण चांगली बांधली बघा ही.
वाढ. हम्म. हम्म.
म्हणजे रोप लावायला सुद्धा तुमचं लवकर आलेलं आहे, मुळी भरपूर आहे आणि काळुखी कसं काय, काळुखी एक नंबर आहे.
काळुंखी भारी झाली. हम्म.
बरं, तुम्ही ह्याला वापरलाच आहे आणि तुम्ही कांद्याला पण वापरताय पुढं.
हम्म.
कांद्याला वापरलं तुमचा कांदा तयार नाही मध्ये, त्या कांद्याच्या बद्दल तुम्ही काय सांगू शकताय?
आहे ना. तो कांदा जसा आहे तसाच आहे, जसा काढलाय तसाच आहे.
म्हणजे जसं तुम्ही काटला तसंच कांदा आहे.
हो, जसं काढ काहीच नाही, काहीच नाही, काही नाही.
हां, म्हणजे त्या सड वगैरे काजळी वगैरे काय आहे का? काहीच नाही. आणि तुम्ही वापरता कधी बसून?
पाच वर्षापासून वापरतो
म्हणजे पाच वर्ष तुम्ही वापरता कंटिन्यू, मग तुम्हाला चांगला अनुभव आलेला आहे.
अनुभव आहे आम्हाला.
हां, मग तुम्ही केरन कंपनीचं आपल्या औषध वापरून समाधानी आहेत का?
समाधानी आहे.
हां, पण केरन कंपनी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
हो.
नमस्कार.